दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड तालुक्यातील तळीये गावात 22 जुलै 2021 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास दरड कोसळल्याची महाभयंकर दुर्घटना घडली होती. एखाद्या दुःस्वप्नासारखं घडलेल्या या दुर्घटनेत संपूर्ण गावच दरडीखाली गाडलं गेलं होतं. या गावातील नागरिकांवर मोठा बाका प्रसंग ओढवला. घर संसार उद्ध्वस्त झालेले हे दरडग्रस्त शासन आता घर बांधून हक्काचा निवारा देईल या प्रतीक्षेत 3 वर्ष जगतायत. मात्र येथील नागरिकांचा पुनर्वसनाचा प्रश्न अद्याप मार्गी लागलेला नाही. 271 दरडग्रस्त कुटुंबियांना सरकारनं नवीन घरांचा आसरा देण्याचं आश्वासन अद्यापही पूर्ण केलं नाही. त्यापैकी फक्त 92 घरांची म्हाडाकडून बांधणी करण्यात आली आहे. त्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची समस्या येथील नागरिकांना प्रचंड प्रमाणावर भेडसावत आहे. शासनाने दिलेल्या हवेतील आश्वासनांबाबत ग्रामस्थांमधून आता रोष व्यक्त होतोय. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.